हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत परफेक्ट मटका गळा कटिंग कशी करायची आणि स्टिचिंग कसं करायचं कॅनव्हास लावून. नॉर्मल मटका गळा कटिंगला खूप सारे प्रॉब्लेम येतात, तर आता आपण पाहूया परफेक्ट मटका गळा कटिंग कसं करायचं. चला तर मी व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. आता टोटल उंची मी घेतलेली आहे इथं 16 इंच, 15 इंच मला तयार हवा आहे. 1 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. चेस्ट साईज आहे इथं 40 साईज, 40चा चौथा 10 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेले आहे. कंबर आहे इथं 32 इंच, सॉरी 38 इंच, तर 38 इंचाचा चौथा भाग आणि 1 इंच टक्स आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. शोल्डर घेतलेला आहे 6 इंच आणि आर्महोल घेतलेला आहे 6 इंच. आता गळा रुंदी मी घेणार आहे इथे 2.5 इंच, कारण हेवी चेस्ट साईज आहे 40च्या पुढे आणि डीप नेक आहे. जर चेस्ट साईज 32, 36, 34 असेल तर तुम्ही ते 2.25 इंच रुंदच गळा घेऊ शकता. आता इथे टोटल 11.5 इंच रुंदीवर मी मार्किंग केलेलं आहे, कारण टोटल मला तयार गळा हवा आहे 11 इंच लांब. आणि आता खालच्या बाजूने रुंदी मी घेतलेली आहे 3.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि हा बॉक्स मी सरळ आखून घेत आहे. आता हा बॉक्स सरळ आखून घेतला की आपण इथे मटका गळ्याचं मार्किंग करून घेऊया. आता इथे बॉक्स बनवून झाल्यानंतर मी खालच्या बाजूने 3 इंचावर एक मार्किंग केलं आहे आणि बाहेरच्या बाजूने, बॉक्सच्या बाहेरच्या बाजूने 1 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि वरती जवळजवळ 3 इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे, कारण हाफ इंच शिलाईमध्ये जातं आणि बरोबर 2.5 इंचावरती नॉड येते. तर अशा पद्धतीने मी नॉर्मल असं मार्किंग करून घेतलेलं आहे मटक्या गळ्याचं. आता आपण परफेक्ट आकार देऊन घेऊया. इथे पाहू शकता असा परफेक्ट सुंदर असा मटक्याचा आकार देऊन झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही मटका गळ्याचं परफेक्ट कटिंग इझिली करू शकता. आता इथे मटका गळ्याचं मार्किंग मी ब्लाऊज पीसवर घेतलेलं आहे, तर आपण कॅनव्हासवरती घेऊया. इथं कॅनव्हास लावून जर मटका गळा शिवला तर खूप छान परफेक्ट बसतो. आता इथे मी फोल्डेड बाजू बंद बाजूकडून ठेवली आहे ब्लाऊजच्या आणि जे मार्किंग ब्लाऊजवर आहे तेच यावरती ओठलेलं आहे. तर ह्याला मी थोडंसं डार्क करून घेत आहे आणि ह्याच्या बाजूने 1-1 इंचाचं मार्जिन ठेवून मी हा गळा कटिंग करून घेत आहे. आता सेंटरला मी दोन्ही बाजूने नॉच देऊन घेते. आता सेंटर नॉच दिल्यानंतर आपण ह्याला व्यवस्थित आतला भागही गळ्याचा कटिंग करून घेणार आहोत. त्याआधी मी इथे पिन लावून घेत आहे. तर गळ्याचा आतला भागही कट करून झालेला आहे, पाहू शकता. आता मी घेणार आहे इथे ह्या कॅनव्हाससाठी अस्तरचं कापड. जेवढं कॅनव्हास आहे त्यापेक्षा जवळजवळ अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन सोडून घ्यायचं, कापड घ्यायचं आहे. आता मी इथे चौकर कापडाचा तुकडा घेऊन त्यावरती कॅनव्हास ठेवून घेतलेला आहे. आता कॅनव्हासचा बाहेरचा जो भाग आहे त्याला मी अगोदर शिलाई मारून घेत आहे. तुम्ही हवं तर डायरेक्ट प्रेस करून घेऊ शकता. प्रेस केल्यानंतरही कॅनव्हास चिटकतो, पण इथे काही कारणास्तव मी शिलाईच मारून घेत आहे. आता बाहेरच्या बाजूने शिलाई मारून झाली की सेम आतल्या बाजूने पण तशी शिलाई मारून घ्यायची आहे. आता आतल्या बाजूनेही मी आहे अशी शिलाई मारून घेणार आहे. नंतर आपण जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घेणार आहोत. इथे मी हाफ इंच कापड बाहेर ठेवून बाकीचं कट करून घेतलेलं आहे आणि ह्या एक्स्ट्राच्या बाहेरच्या कापडाला छोटे छोटे कट देऊन घेतलेले आहे, कारण हे कॅनव्हासच्या बाजूने व्यवस्थित फोल्ड करून शिलाई मारून घेता येईल. आता वरचं जे एक्स्ट्राचं कापड ते कट करून घेते. आता मेन ब्लाऊजचं कापडवरती अस्तरचं कापड आतल्या बाजूने ठेवून पूर्ण शिलाई मारून घेणार आहे आणि पूर्ण शिलाई मारून घ्यायची. नंतर पूर्ण जे ब्लाऊजचं एक्स्ट्राचं कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. शिलाई मारताना व्यवस्थित फिनिशिंगसह शिलाई मारायची. अस्तरचं कापड किंवा ब्लाऊजचं कापड कुठेही गोळा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि मगच शिलाई मारून घ्यायची आहे. आता एक्स्ट्राचं कापड मी इथे कट करून घेत आहे वरचं. आता एक्स्ट्राचं कापड कट करून झाल्यानंतर इथे पण ब्लाऊजचा जो सेंटर कट आहे तो देऊन घ्यायचा आहे आणि व्यवस्थित खालच्या बाजूने पण व्यवस्थित अशा पद्धतीने फोल्डिंग करून मार्किंग करून घ्यायचं आहे सेंटरला. आणि त्यावरती आता आपण ठेवणार आहोत जे आपण कॅनव्हासवरती मटका गळ्याचं कटिंग करून ठेवलेलं आहे ते पॅटर्न व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे, व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आणि मग त्याला कडेकडेने शिलाई मारून मी इथे घेतलेली आहे. आणि ह्याला छोटे आतलं जे कापड आहे ते कट करून घेतलं आहे आणि छोटे छोटे कट देऊन मी हे कापड अशा पद्धतीने फोल्ड करून घेत आहे आणि त्यावरती दापटीप मारून घेत आहे. आतलं जे कापड होतं आपलं, आतली माझ्याकडून एक क्लिप मिस झालेली आहे. जे कॅनव्हासचं कापड होतं ते मी सरळ ब्लाऊजच्या वरच्या बाजूने ठेवून घेतलेलं होतं आणि त्यावरती शिलाई मारून मग त्याला कट करून घेतलं. नंतर छोटे छोटे कट देऊन ते फोल्ड करून घेतलं आहे आत्ता. आणि आता आपण फोल्ड केल्यानंतर त्यावरती मारत आहोत दापटीप. आता दापटीप मारून झालेले आहे. ते पाहू शकता परफेक्ट असा मटका गळ्याचा आकार आलेला आहे. आता रेग्युलर आपण ब्लाऊजला जसे टक्स मारतो त्याच पद्धतीने ते टक्स मारून घेणार आहे. सेंटरला नॉच द्यायचा एक आणि मग अशा पद्धतीने सेंटरचं मार्किंग काढायचं आहे. 3.5 इंचावरती मी हे टक्स घेणार आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित टक्स मारून घ्यायचे आहेत.
दोन्ही बाजूनी टक्स मारून झाले की आता आपण जोडणार आहोत इथे कमरपट्टी. कमरपट्टी जोडण्यासाठी मी इथे पट्टी घेतलेली आहे. जेवढी कमरेची लेंथ आहे तेवढी लॉंग पट्टी घ्यायची आणि रुंदी घ्यायची आहे 1.25 इंच रुंद. आता ह्या पट्टीला एका बाजूने अर्धा इंच, क्वार्टर इंच शिलाई मार्जिन अशी पद्धतीनं दुमडून घ्यायचं आहे आणि नंतर ही पट्टी जो ब्लाऊजचा कमरेचा भाग आहे त्यावरती अशा पद्धतीने ठेवायची आहे की जो फोल्ड भाग आहे केलेला तो वरच्या बाजूने येईल आणि ओपन भाग खालच्या बाजूने येईल. अशा पद्धतीने ठेवून एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर ही पट्टी पूर्ण उलटून घ्यायची आहे. ब्लाऊजचा जो भाग आहे तो खालच्या बाजूने घ्यायचा आहे आणि त्यावरती दाबटीप घ्यायची आहे आणि नंतर ही पट्टी पूर्ण आतमध्ये फोल्ड करून त्यावरती एक 5 नंबरची टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून हात शिलाई केल्यानंतर ही पट्टी शिलाई व्यवस्थित काढून घेता येईल. अशा पद्धतीने इथे परफेक्ट मटका गळ्याचं झालेलं आहे कटिंग. आता मी इथे नॉड रेडीमेड लावलेले आहे आणि लटकन बनवून घेतलेलं आहे घरीच. तर हे लटकन कसं बनवायचं हा व्हिडिओ मी नंतर चॅनलवर अपलोड करेल, त्यासाठी तुम्ही पुढचा व्हिडिओ नक्की पहा. आता हे लटकन मी व्यवस्थित ब्लाऊजला जोडून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे लावणार आहोत लेस. लेसही ब्लाऊजला मॅचिंग अशी कॉपर कलरची लेस आहे, कारण साडीचा काठ कॉपर कलरचा आहे म्हणून कॉपर कलरची लेस मी इथे वापरत आहे. आता लटकन लावताना मार्जिन किती सोडायचं तर वरच्या बाजूने 3 इंचावर मार्किंग करायचं आणि मग नॉट जोडून घ्यायचे आहेत, कारण वरच्या बाजूने हाफ इंच शिलाईमध्ये जातं आणि मग खाली राहतं 2.5 इंच. आता या लेसला मी डबल शिलाई मारून घेत आहे. खूप सुंदर असा आपला परफेक्ट मटका गळा कटिंग आणि स्टिचिंग पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.